वड म्हणला <laughs> बाई तुला दोन्ही हात जोडले आपल्याला माहित आहे एक बाई लगबगूजे एक बाई लगबगिन पूजेसाठी आली भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली भक्ती भावाने वडाला चकरा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे काही मन भाई तुला खरंच मानलं पाहिजे काही मन भाई तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई म्हणायली काय करणार वड दादा खूप विचार केला काय करणार वड दादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला oh. हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला एवढे दुर्गुन असून सुद्धा त्याचीच निवड केली वड <laughs> म्हणायला एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फार दया आली म्हणून माय मला तुझे फार दया आली वड देवा वड देवा तसं काहीच नाही याच्यावरती बाई काय म्हणाली वड देवा वड देवा तसं काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही दुसरा नवरा मागायचा मी विचार केला दुसरा नवरा मागायचा मी विचार केला पण कल्पनेनच माझा जीव का सावीस पण कल्पनेनच माझा जीव का झाला जास्तच बिलीनधार निघाल्यावर काय करायचं जास्तच मिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काय कमी नाही तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा घेतो

<laughs> माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढ्या बावळ्यात माणूस तुला कधी <laughs> तुम्हीच सांगा वड दादा आईच मन मोडशी नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू चांगलं माणूस सोडू का वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले भाई तुला हात जोडले शेवटचं कडव ज्याच्यासाठी कविता विसरता दरवर्षी पूजेसाठी न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा